आणखी एका मोठी बातमी आहे अकोल्यामधून. अकोल्यामध्ये शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बियाणे विकत मिळत नसल्यानं आंदोलन करण्यात आलं आहे, तर बियाण्यांचा काळा बाजार रोखण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. अकोल्यामध्ये सध्या एका विशिष्ट कंपनीच्या कपाशीच्या बियाण्यांसाठी शेतकऱ्यांना पायपीट करावी लागतीये. शेतकरी आपल्या पसंतीच्या कापसाच्या बियाण्यांसाठी सध्या रात्रीपासून कृषी सेवा केंद्रासमोर रांगा लावतायत. बियाणं मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा संयमाचा बांध फुटलेला आहे. रात्रीपासून विविध दुकानासमोर रांगेत उभे राहून सुद्धा बियाणं मिळत नाहीये. त्यामुळे सुमारे 12 गावातल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बियाण्याची कृत्रिम टंचाई निर्माण केली जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. जर जादा दरानं सुद्धा बियाणं विकल्या जात असल्याचा आरोप या ठिकाणी शेतकऱ्यांनी केला आहे.